हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. शंकरा महादेवा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. शंकरा महादेवा, गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लाविले ते भस्म कपाळा हो. गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लाविले ते भस्म कपाळा हो. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. शंकरा महादेवा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. शंकरा महादेवा, त्रिशूळ डमरू हाती, संगे नाचे पार्वती हो. त्रिशूळ डमरू हाती, संगे नाचे पार्वती हो. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची.
शंकरा महादेवा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. शंकरा महादेवा, भोलेनाथ आलो तुझ्या दारी, कुठेही दिसेना पुजारी हो. भोलेनाथ आलो तुझ्या दारी, कुठेही दिसेना पुजारी हो. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. शंकरा महादेवा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. शंकरा महादेवा.
ईश्वर सत्य है, सत्य ही शिव है, शिव ही सुंदर है। जागो उठ कर देखो, जीवन ज्योत उजागर है।
सत्यं शिवं सुन्दरम्, सत्यं शिवं सुन्दरम्, सत्यं शिवं सुन्दरम्, सुन्दरम्। आ, आ, सत्यं शिवं सुन्दरम्, सत्यं शिवं सुन्दरम्, सुन्दरम्, सुन्दरम्। सत्यं शिवं सुन्दरम्, सत्यं शिवं सुन्दरम्। रामावध में रामावध में काशी में शिव, कान्हा वृंदावन में। दया करो प्रभु देखो इनको, दया करो।
नमस्कार, मी शैलेश रमेश अपसिंगेकर. आज आपणास बारा ज्योतिर्लिंगापैकी नववा ज्योतिर्लिंग याची थोडक्यात मराठीमधून माहिती सांगणार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बारा ज्योतिर्लिंगापैकी नववा ज्योतिर्लिंग परळी वैजनाथ येथे आहे. हे महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यात आहे आणि भगवान शिव यांचे निवासस्थान मानले जाते. परळी वैजनाथ ज्योतिर्लिंगाबद्दल थोडक्यात माहिती जाणून घ्या. एक, स्थान. हे ज्योतिर्लिंग महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यामध्ये आहे. दोन, महत्त्व. हे भगवान शंकराच्या बारा ज्योतिर्लिंगापैकी असून हे एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे.
तीन, मान्यता. या ठिकाणी भगवान शिव त्यांच्या तेजोमय रूपात ज्योती स्वरूप विराजमान आहेत अशी श्रद्धा आहे. चार, इतिहास. या ज्योतिर्लिंगाची आख्यायिका हिंदू पुराणामध्ये सांगितली जाते आणि हे एक प्राचीन मंदिर आहे.